सध्या लग्न सराई मात्र जोरदार सुरू आहे. त्यामध्येच मात्र महिलांची लगबग असते ती म्हणजे मेकअप करण्याची. परंतु मेकअप केल्यानंतर म्हणजेच फेशियल किंवा क्रीम वगैरे लावल्यानंतर काय गोष्टी कराव्या आणि काय गोष्टी करू नये आज ते आपण पाहणार आहोत. कारण की फेशियलमुळे चेहरा तेजदार दिसतो, तसेच वाढत्या वयाचा परिणाम कमी करण्यासाठी हे प्रभावशाली मानलं जातं. परंतु अनेकदा पार्लरमध्ये गेल्यानंतर आपण फेशियल करतो, पण त्यानंतर काय करावं हे आज आपण पाहणार आहोत. कारण की चेहरा धुवू नका, कारण की फेशियल केल्यानंतर दिवसभरात चेहऱ्यावर फेस वॉश किंवा साबणाचा वापर टाळा, कारण की चेहरा धुण्यासाठी पाण्याचा वापर करा. कारण की फेशियल केल्यानंतर लगेचच सूर्यप्रकाशात जाणे टाळा. फेशियल केल्यानंतर त्वचेची छिद्रे उघडतात, सूर्याच्या किरणामुळे ॲलर्जी होण्याची शक्यता असते. उन्हात बाहेर जात असाल तर चेहरा देखील व्यवस्थित झाका. कारण की लग्न आणि पार्टीत जाताना फेशियल करत असाल तर 2 दिवसाआधी करा, कारण की त्याच दिवशी फेशियल आणि मेकअप केल्यानंतर चेहऱ्यावर मुरमे येतात. फेशियल केल्यानंतर त्वचेची छिद्रे उघडतात. जेव्हा आपण मेकअप करतो तेव्हा ही केमिकल उत्पादने त्वचेमध्ये शोषली जातात, ज्यामुळे पूर्ण येणे, खाज सुटणे यासारख्या समस्येला समोर जावं लागतं. त्यामुळे फेशियल केल्यानंतर ताबडतोब चेहरा धुणे मात्र नक्कीच टाळा.